हॅलो फ्रेंड्स, राणी किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण उन्हाळा खास अशा रेसिपी आपण बनवत आहोत. तर आज आपण कच्च्या हळदीपासून मस्त अशी आयुर्वेदिक अशी हळद आपली ऑर्गॅनिक तयार करणार आहोत, अगदी सोप्या पद्धतीने. आणि कसं साहित्य काय प्रमाण आहे ते पण पाहणार आहोत. तर खूप छान अशी ही हळद आपली घरच्या घरी असं बनवू शकता. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण येणाऱ्या माझ्या न्यू व्हिडिओज तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे पाहण्यास मिळतील. तर चला आपण काय प्रोसेस आहे आणि काय कसं प्रमाण आपण घेतलेलं आहे, त्यासाठी कसं बनवणार आहोत ते आपण सर्व टिप्ससहित पाहणार आहोत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण हळद, कच्ची हळद अशी घेतलेली आहे, पाहू शकता. एक किलो अशी ही हळद मी कच्ची आणलेली आहे बाजारातून. तर आपण हे स्वच्छ पाण्यात अशी धुवून घेतलेली आहे मी आता. अगदी रात्री हे मुरत ठेवलेली, जेणेकरून त्याची सर्व माती वगैरे सर्व घाण निघून जायला हवी. तर अशा पद्धतीने सर्व मी धुवून घेत आहे. आता ही आपण स्वच्छ केलेली हळद जी आहे ते आपण एका चाळणीमध्ये घालून घ्यायचे. तर इथे पाहू शकता ही चाळण आहे, तर त्याच्यामध्ये आपण ही हळद, स्वच्छ केलेली हळद अशी ठेवून द्यायची. आणि आता आपण ही एक दहा मिनिटासाठी वाफलून घेणार आहोत. अगदी पाणी ठेवून आता आपण हे छान अशी वाफ येईपर्यंत ह्याला उकडून घ्यायची हळद आपण ही. पाहू शकता मी अर्ध पातेलं असं पाणी घेतलंय आणि आता हे जी चाळण आहे ते ह्याच्यावर आपण अशी ठेवून देणार आहोत आणि ह्याच्यावरती आपण झाकण ठेवणार आहोत असं. आणि आपण आता ही हळद गॅस चालू करणार आहोत. तर इकडे आपण गॅस चालू करणार आणि आता हे ह्याच्यावरती एक दहा मिनटं छान असं हे झाकून ठेवणार आहोत, जेणेकरून छान अशी वाफ येईल, हे हळद उकडून निघेल. तर आपण वेट करूया दहा मिनटे. तर इथे आपला गॅस बंद केलेला आहे आणि पाहू शकता आपली हळद छान अशी उकडली गेलेली आहे. पाहू शकता अगदी छान अशी उकडलेली आहे. जास्त पण शिजवून घ्यायची नाही, अर्धवट अशी शिजली पाहिजे, पाहू शकता. तर आता आपण ही सोलून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण खिसणार आहोत. तर आपण आता हे पहा, पाणी अजिबात पिवळं झालं नाही. जर आपण पाण्यात टाकले असते तर पाणी पिवळं झालं असतं, म्हणून हे उकडून घ्यायचे आहे. आता हे थोडी थंड होऊन देणार आहे आणि साली काढून घेणार आहोत आपण. तर आपण इथे पाहू शकता सर्व हळद आपण सोलून घेणार आहोत.
तर तुम्ही इथे प्लास्टिकची पिशवीसुद्धा आपण घालू शकता किंवा हँड ग्लोव्ज घालून, कारण हे पिवळे हात होतात. तर काय करायचे, अशा पद्धतीने आपण सोलून घ्यायचे. आता ही आपली हळद जी आहे ती एवढी घाण तर नाही आहे, पण जी वरचे जे घाण घाण आहे ते आपण अशा पद्धतीने सोलून घ्यायचे. पाहू शकता जी घाण काळी साल आहे ती काढून घेणार आहोत आपण असे. हे पहा, हे प्लास्टिकमुळे येत नाही आहे, तर सो मी असंच करते हाताने. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपण सर्व हळद अशी सोलून घेऊया, कारण खूप वेळ जातो हे सोलायलाच. खिसायला एवढा वेळ लागत नाही, एवढं सोलायला वेळ लागतो. तर सर्व हळद सोलून घेऊया अशाप्रमाणे. तर इथे पाहू शकता मी सर्व हळद अशी सोलून घेतली आहे. जी चांगली आहे ती मी साल काढलेली नाही, कारण सालीमध्ये पण जीवनसत्व असतात, त्यामुळं जी घाण घाण होती ती फक्त मी सोलून घेतलेली आहे. पाहू शकता जिथे घाण होते ते फक्त घाण काढून घेतले. आणि आता आपण ही छान अशी किसून घ्यायची आहे. तर इथे एक ताट घेतलेलं आहे, तर या ताटामध्ये आपण असं ठेवून आपण आता हे खिसणार आहोत. तर पाहू शकता, तर ही अशी खिसणी घेऊन अशा प्रकारे आपण खिसून घ्यायची आहे पूर्ण हळद. आणि घरच्या घरी अगदी छान अशी हळद ही बनली जाते, कारण मार्केटमध्ये केव्हा हळद बनवून ती पॅकिंग करून ठेवलेली असते ते आपल्याला माहिती नसतं, त्यातलं जीवनसत्वसुद्धा गेलेलं असतं. तर हे आपण थंडीच्या दिवसात ही हळद अशी आपल्याला विकत मिळते बाजारात, तर अशी हळद आणून तुम्ही नक्कीच घरच्या घरी हळद बनवून स्टोअर करू ठेवू शकता. तर पाहू शकता कशा प्रकारे छान असं खिसलेलं गेलेलं आहे पहा. आणि एका दिवसात छान असं कडकडीत उन्हामध्ये छान असं ही वाळून सुद्धा जाते. तर अशा प्रकारे आपण सर्व हळद खिसून घेऊया. पाहू शकता सर्व हळद आपली खिसून झालेली आहे आणि आता मी टेरेसवरती उन्हाला सुद्धा ठेवलेली आहे, पाहू शकता. तर आता ही छान दोन दिवस कडक उन्हात अशी सुकून द्यायची आहे. पाहू शकता सर्व हळद मी खिसून घेतलेली आहे छान अशी. आता एक दोन दिवस कडकडी उन्हामध्ये ही असेच मी ठेवून देणार आहे आणि त्यानंतर आपण पावडर करणार आहोत. तर आता टेरेसवरती उन्हात छान असं हे ठेवून दिलेलं आहे. दोन दिवसानंतर आपण पाहूया. तर इथे आपली हळदी दोन ते तीन दिवसामध्ये छान अशी कडक अशी वाळलेली आहे, पाहू शकता छान अशी सुकलेली आहे. आता आपण काय करायचे, इथे मिक्सरचं भांडं घेतलंय मी. तर आपण आता थोडी थोडी अशी हळद घेऊन आपण दळण करणार आहोत. अगदी छान अशी बारीक अशी आपण हळद दळून घेऊया. तर इथे पाहू शकता आपली छान अशी वाटण झालेली आहे हळद. तर आपण आता एका चाळणीच्या साहाय्याने आपण ही चाळून घेणार आहोत, जेणेकरून जी खर असेल ती निघून जाईल. तर एका चाळणीच्या साहाय्याने आपण चाळून घेऊया.
चाळणून घेतलेले आहे आणि आपण चाळणीच्या साहाय्याने अशी चाळून घ्यायची हळद. तर पाहू शकता अगदी पूर्ण बारीक झालेली आहे, काही याच्यामध्ये काहीच निघालेलं नाही, अगदी थोडंसं. तर पाहू शकता किती पिवळी धमक अशी हळद आपली इथे तयार झालेली आहे. तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही ट्राय करून पहा. राणी चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहता नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. तर चला भेटूया आपण अशाच न्यूज तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. Thank you so much.